मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या महापौर पदासाठी काँग्रेस शिवसेना आघाडीकडून रुबीना फिरोज तर भारतीय जनता पक्षाकडून डिंपल मेहता यांनी नामांकन दाखल केले आहे. याच पार्श्वभूमीवर भाजपने मराठी महापौर दिला नाही अशी टीका विरोधकांकडून केली जात आहे. मात्र काँग्रेस शिवसेना आघाडीकडूनही मराठी उमेदवार न दिल्याने ही टीका एकतर्फी आणि दुहेरी निकषांवर आधारित असल्याचा सवाल भाजपकडून उपस्थित केला जात आहे. डिंपल मेहता चालणार नाहीत पण रुबीना फिरोज चालतील का? असा थेट प्रश्न उपस्थित करत भाजपने विरोधकांच्या भूमिकेवर आक्षेप घेतला आहे. एकाच निकषांवर दोन्ही पक्षांचे मूल्यांकन व्हायला हवे, अन्यथा ही टीका राजकीय हेतूने प्रेरित असल्याचे भाजपचे म्हणणे आहे. भाजपने स्पष्ट केले आहे की पक्ष जातपात, धर्म किंवा समाजाच्या आधारावर राजकारण करत नाही. विकास, पारदर्शकता आणि कार्यक्षम नेतृत्व हेच भाजपचे प्रमुख निकष आहेत. काही घटक जाणीवपूर्वक समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत असून अशा फूट पाडणाऱ्या राजकारणापासून नागरिकांनी सावध राहावे असे आवाहनही करण्यात आले आहे. मीरा भाईंदर शहराचा सर्वांगीण विकास, मजबूत प्रशासन आणि जनतेच्या हिताचे निर्णय घेणे हाच भाजपचा अजेंडा असून तो पुढेही कायम राहील, असा विश्वास पक्षाने व्यक्त केला आहे.
नमस्कार माझे सर्व मीरा भाईंदर शहरवासी, आपण सर्वांना माहित आहे की आत्ताच नुकत्याच मीरा भाईंदर महानगरपालिका निवडणुका पार पडल्या. तीन तारखेला महापौर पदाची निवडणूक आहे. काँग्रेस आणि शिवसेनातर्फे महापौर पदासाठी रुबीना फिरोज यांचं नामांकन भरलं गेलं आणि उपमहापौरसाठी सो वंदना विकास पाटील यांचं फॉर्म भरलं गेलं. भारतीय जनता पक्षातर्फे महापौर पदांसाठी डिंपल विनोद मेहता आणि उपमहापौरसाठी ध्रुव किशोर पाटीलजी या दोन दोन अर्ज महानगरपालिकेला प्राप्त झाले. परत सांगतो, काँग्रेस सेनातर्फे महापौर पदांसाठी रुबीना फिरोज, उपमहापौरसाठी वंदना विकास पाटील आणि भारतीय जनता पक्षातर्फे महापौर पदासाठी डिंपल विनोद मेहता, उपमहापौरसाठी ध्रुव किशोर पाटील. आता काही लोकांनी ह्याचा विरोध तयार केलं की भारतीय जनता पक्षाने मराठी महापौर दिलं नाही. मी सर्व मराठी माणसांचा आदर करतो, सन्मान करतो, महाराष्ट्रप्रती अभिमानच आहे, सन्मानच आहे, परंतु फक्त भारतीय जनता पक्षावर टीका टिप्पणी का? काँग्रेस आणि शिवसेनानी रुबीना फिरोज दिला त्याच्याबद्दल कोणी एक शब्द बोलत नाही. कोणाचं बहुमत आहे, कोण निवडून येईल हा नंतरचा भाग आहे, परंतु तुम्ही ज्यावेळी उमेदवारी अर्ज भरला तर फक्त भारतीय जनता पक्षाला टार्गेट केलं जातोय मनसे पार्टीतर्फे आणि त्यांच्यासोबत काही संस्था मार्फत याचा आम्ही निषेध व्यक्त करतोय. कारण की आपलं काय म्हणणं आहे की डिंपल विनोद मेहतांपेक्षा रुबीना फिरोज चालेल आपल्याला. आता रुबीना फिरोज संदर्भात आपण एक शब्द बोलत नाही, केवळ आपण डिंपल विनोद मेहता बोलत की आपल्याला marathi महापौर पाहिजे. अरे उपमहापौर मराठीच आहेत ना, आणि डिंपल मेहता सुद्धा महाराष्ट्रीयनच आहेत ना. त्यांचं कुटुंब गेला सत्तर वर्ष, जे लोक आरोप करतात सत्तर वर्ष, सेव्हन्टी इयर्स. आणि डिंपल विनोद मेहता आपण सर्वांना माहित आहे की महाराष्ट्राचा कायद्याप्रमाणे ओबीसी चा बेनिफिट कोणाला भेटेल? जो कुटुंब सिक्स्टी सेव्हन एकोणीसशे सडसष्ट वर्षापूर्वीचं इकडचं रहिवास आहे, वास्तव आहे, त्यांनाच ते ओबीसी. आणि डिंपल मेहताला ओबीसी दाखला सुद्धा प्राप्त झालाय, व्हॅलिडिटी सुद्धा. या कुटुंबाने सत्तर वर्ष या महाराष्ट्रात काढले. आपण माझ्याबद्दल बोलणार, गेल्या अठ्ठेचाळीस वर्षापासून या मीरा भाईंदरमध्ये आम्ही राहतो. मला हे समजत नाही का आता ह्या भारतीय जनता पक्षाच्या दोन्ही उमेदवाराचा विरोध चाललाय, ह्याचा मागे कोण आहे? तर मात्र शिवसेना आणि काँग्रेस आहे. आपण बघा, नैसिक महायुती सेना आणि भाजप आहे, त्या ठिकाणी कोणाची आहेत? महाआघाडीची. त्यामध्ये कोण कोण आहे? काँग्रेस आहे, उबाठा आहे आणि आता मनसे सुद्धा त्यामध्ये सामील झालं. म्हणून हे खेली सगळं आता शिवसेना शिंदे सेना आमच्या विरोधात लढली, मग अशा प्रकारचा खेली आहे. मला खाली या शहराचा नागरिकांना विचार, ज्या marathi माणसाने शिवसेनांना मतदान केलं त्यांनी आपला उमेदवार कोणाला केलं? रुबीना फिरोज. मग तुम्हाला डिंपल मेहता चालणार नाही, रुबीना फिरोज चालेल, हा प्रश्न मला समजला नाही. आणि का आता डिंपल विनोद मेहताचाच विरोध आणि त्यामध्ये marathi पाहिजे? ज्यावेळी मुझफ्फर हुसेन उपमहापौर होतो त्यावेळी marathi माणसाने काय नाही सांगितलं या marathi एकीकरण समिती किंवा मनसेनी. त्यानंतर तुमचे मुझफ्फर हुसेन, नूर जहाँ मॅडम हे झाले त्यावेळी कोणी काय बोललं नाही. मायरा मेंडोन्सा झाले त्यावेळी काय बोलले नाही. कॅटलिन परेरा झाला त्यावेळी कोणी काय बोललं नाही. स्टीवन मेंडोन्सा झाले त्यावेळी कोणी काय बोलले नाही. आजच त्यांना का दुखायला लागलं हे? आणि मला मनसेला प्रश्न विचारायचा आहे, आपले पहिल्यांदा मीरा भाईंदरला चार नगरसेवक निवडून आले, त्यामध्ये एक मारवाडी होती सुधा व्यासजी, दुसरा मारवाडी होता मधु पुरोहितजी, तिसरा होता साऊथ इंडियन गणेश शेट्टीजी, चौथा होता प्रेम. त्यावेळी ह्या दोन मारवाडी तुम्हाला चालले, त्यावेळी का नाही सांगितलं की मराठीच पाहिजे आपल्याला? म्हणजे मनसेचं पण कथनी आणि करणीमध्ये फरक आहे. त्यावेळी तुमचे मरा-, मारवाडी उमेदवार निवडून तुम्हाला चाललं, त्यावेळी का नाही तुम्ही मराठीलाच उमेदवारी दिली? का मारवाडीला म-, उमेदवारी दिली आपण? कारण की या मीरा भाईंदर शहरमध्ये जनाधार कोणाला दिला तर भारतीय जनता पक्षाला दिला. आमच्या पक्षामध्ये चेहरापेक्षा पक्षाचे विचार आणि ह्या शहराला विकसित कुठला पक्ष करेल तर भारतीय जनता पक्षावर या शहरवासियांचा विश्वास होता. कारण की नरेंद्र मोदीजी, देवेंद्र फडणवीस साहेबांचा नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाने या शहरात विकसित केला, म्हणून तो भाजप म्हणून मतदान केलंय. आणि महापौर आणि उपमहापौर आम्ही जाती समीकरणावर नाही तर भारतीय जनता पक्षाची जबाबदारी आहे की ह्या शहराला विकसित करायचं आणि कोण विकसित करू शकतो चांगल्या प्रकारे, कोण सभागृह चालवू शकतो, कोण सर्वांना एकत्र घेऊन हा शहर चालवू शकतो, त्या पक्षाने विचार करून निर्णय घेतला आणि हा विचार पक्षाचा आहे. त्यामध्ये कुठल्याही इतर पक्षाचा बोलण्याचा अधिकार नाही. आणि marathi मुद्द्यांवर आपल्याला बोलायचं असेल तर त्यावेळी तुम्ही का नाही बोलले ज्यावेळी या शहरामध्ये अनेक लोक इतर समाजातले होती? तुम्हाला आसिफ पटेल होते तेच चालतील, आसिफ शेख होते ते चालतील, सलीम दाऊद असेल ते तुम्हाला चालतील. उदाहरण सांगतो, तुम्हाला कॅटलिन परेरा चालतील, तुम्हाला मायरो मेंडोन्सा मॅडम चालतील, तुम्हाला स्टीवन मेंडोन्सा चालेल, तुम्हाला वेंचर चालेल, तुम्हाला बाबरा मेंडोन्सा चालेल, तुम्हाला ग्रेटा, हे सगळे तुम्हाला चालणार. परंतु एका हिंदू समाजाची महिला ओबीसी असल्यावर तुम्ही त्याचा विरोध करतात, ह्याचं मिनिंग काय? मला ह्या शहरवासियांना सांगायचं आहे, अशा लोकांपासून सावध राहा. त्यांची आले त्यावेळी त्यांनी दोन बराबर माणसं उमेदवाराला तिकीट दिली आणि ते निवडूनही आले. मीरा भाईंदर महानगरपालिकामध्ये मी सुद्धा निवडून आलो. त्यावेळी सुद्धा संदीप राणे मनसेचे माझ्यासमोर marathi व्यक्ती उप उमेदवारी अर्ज भर, त्यांना किती मतं भेटली तर पाच हजार. आम्हाला किती भेटली भारतीय जनता पक्षाला तर एक लाख चव्वेचाळीस हजार. भाजप म्हणून मतदान का केलं की भारतीय जनता पक्ष या शहराचा विकास करू शकेल, इतर पक्षावर त्यांचा विश्वास नसल्याने त्यांनी भारतीय जनता पक्षाला आमदारकीच्या वेळी मॅन्डेट दिलं आणि आता सुद्धा महापालिकामध्ये भारतीय जनता पक्ष म्हणून मॅन्डेट दिलं, जाती समीकरण नाही. उदाहरण सांगतो की एखादा असं गृहीत धरूया की पुढच्या निवडणूकमध्ये या शहरातले नागरिक विकासावर मतदान करणार आहे की जातीवर करणार आहे? म्हणजे उदाहरण सांगायचं, मारवाडीने विकास नाही केला, marathi माणसाने विकास केला, marathi माणसाने विकास नाही केला, गुजरात याच्यावर काय मतदान करणार आहे काय? कुठला ज्या पक्षाला मॅन्डेट दिलंय तो पक्ष या शहराला प्रगतिशील करणार का, त्याच्यावरच लोक पुढच्या वेळी मतदान करणार आहे. तर मला ह्या शहराची जनतेला हेच सांगायचं आहे, या लोकांपासून सावध राहा. या लोकांनी marathi माणसांसाठी आजपर्यंत काही नाही केलं, भाषणं केली, घोषणाबाजी केली, फक्त दोघांमध्ये इतर दोन वेगवेगळ्या समाजामध्ये हे आग लावण्याचं काम चालू आहे. मी शहराच्या नागरिकांना आश्वासित करतो की भारतीय जनता पक्षाने जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय स्वागतनीय आहे आणि तो या मीरा भाईंदरला आपण बघा पाच वर्षानंतर हा शहरचा चेहरामोहरा बदललेला असेल, या पद्धतीने आम्ही ह्या शहराचा विकास करणार. मागच्या वेळी सुद्धा आपण बघा, डिंपल विनोद मेहता ज्यावेळी महापौर, त्यांनी पहिला काम काय केलं, या भूमिपुत्र आगरी समाजाला दीड एकर जमीन दिली, त्याने आपल्या समाजाला नाही घेतली. आगरी समाज एका वेळी मीरा भाईंदरमध्ये पन्नास पन्नास चाळीस नगरसेवक आगरी आणि कोळी समाजातले होते, ते स्वतः मराठी समाजासाठी काही करू शकले नाही. परंतु डिंपल विनोद मेहता आली तर त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आगरी समाजाला दीड एकर जमीन दिली. तर मराठी माणसाचा सन्मानही आहे, आदरही आहे, म्हणून ती दीड एकर जमीन दिली. त्यानंतर बौद्ध समाज असतील, दलित बांधव असतील, त्यांना वारंवार बुद्ध समाजात बौद्ध विहारचं आमिष दाखवून त्यांच्याकडनं मतं घेतली. परंतु डिंपल विनोद मेहतानी आल्यानंतर बौद्ध विहार प्रत्यक्ष रूपे बांधलं, तर ती काय मराठी माणसं होती का? अशा अनेक कामं मोठी मोठी डिंपल विनोद मेहतांचे हस्ते या मराठी समाज व इतर समाजांसाठी झाली. त्यांनी कधी कुठला भेदभाव केला नाही आणि भारतीय जनता पक्षाने सुद्धा केला नाही आणि मिनी सुद्धा केलं नाही. आमचं एकच आहे, या शहराचे पंधरा लाख नागरिकांची सेवा करणं, त्यांचा विकास करणं, त्यांचे प्रश्न सोडवणं. मी आज या माध्यमातून आपल्याला सांगतो की अशा लोकांपासून सावध राहा. हे कधी कोणाचे नाही, ह्यांना फक्त दोन समाजमध्ये कलेश निर्माण करायचं आणि आग लावायचं काम आहे. मीरा भाईंदर हा शांतिप्रिय शहर आहे, आम्ही कधी फरक करत नाही. आज आमची कंपनी आहे सेवन एन ग्रुप, त्याचं चेअरमॅन कोण आहे? तर एक मराठी माणूस आहे, संजय सुर्वे नावाचं. अख्ख्या सेवन ग्रुपचं चेअरमॅन संजय सुर्वे म्हणून मराठी माणूस. माझे दोन्ही आपण पी ए बघितलं तर दोन्ही महाराष्ट्रीयन आहे. उदाहरण सांगतो, अनेक असे लोक आहेत ज्यांच्याबरोबर मी व्यापार करतो, माझे पार्टनर सुद्धा महाराष्ट्रीयन लोक आहेत. ह्या सगळं सांगायची काय गरज नाहीये. ज्यांच्याबरोबर पटते त्यांच्याबरोबर करतो, ज्यांच्याबरोबर नाही पटत त्यांच्याबरोबर व्यापार नाही करत. ज्या या शहरामध्ये नागरिकांनी मतदान जो केलं तो शहराचा विकास कोण करेल ह्या आधारावर केलं, नाही की जातीपातीवर केलंय. आणि मराठी माणसाचं एवढंच प्रेम आहे. मग ज्यावेळी भाजपचे उमेदवार उभे होते मराठी नगरसेवक म्हणून, त्यावेळी इतर समाजातली लोक त्यांच्या समोर उभी होती, त्यावेळी मनसे आणि त्यांनी विरोध का नाही केलं? उदाहरण, भाईंदर वेस्टला मनसेनी दोन राजस्थानी उमेदवार का दिले आमचे उमेदवार पाडण्यासाठी? मग तिकडे सुद्धा मराठी माणसं द्यायची होती. परंतु तुम्ही सुद्धा ज्या ज्या क्षेत्रामध्ये जो जो कार्यकर्ता सक्षम आहे आपण त्याला तिकीट दिलं. आपण त्यावेळी मराठी कार्ड नाही केलं, नाहीतर मनसेनी भाईंदर वेस्टला दोन मारवाडीला तिकीट दिलं नसतं. तर मला हेच या शहराच्या नागरिकांना सांगायचं आहे की आपण ज्या विश्वासाने भारतीय जनता पक्षाला मॅन्डेट दिलंय, आम्ही कधी तुमचा विश्वास तोडू तुटू देणार नाही. या शहराला प्रगतिशील करणार. डिंपल विनोद मेहता हे अनुभवी महापौर, त्यांनी अडीच वर्ष महापौर म्हणून पदावर काम केलंय आणि ही त्यांची तिसरी टर्म आहे नगरसेवक म्हणून. ते माझे नातेवाईक आहेत, माझे परिवारातलं आहे म्हणून तो विषय नाही. पक्षाने एक अनुभवी व्यक्तीला ते दिलं.
आणि या सर्व पक्षाच्या नगरसेवकांचं सुद्धा मत होतं की त्यांनाच तो महापौर पद द्यावं. आणि उपमहापौरसाठी ध्रुव किशोर पाटीलजी एक महाराष्ट्रीयनकडे आहेत, एक नॉन महाराष्ट्रीयन मराठीकडे आहे, परंतु नॉन marathi पण तो महाराष्ट्रीयनच आहे, कारण गेल्या सत्तर वर्षापासून राहतो. मी गेल्या अठ्ठेचाळीस वर्षापासून राहतो. मला एकदा ना दोनदा निवडून दिलं ना शहराच्या जनतेने. आणि माझ्या समोर होते ना, पहिला निवडून आले प्रभाकर म्हात्रेजी होते, त्यांना मॅन्डेट नाही दिलं, आम्हाला दिलं भाजप म्हणून. आताही आपण बघा भाजप म्हणून मला मॅन्डेट दिलं, कारण की भारतीय जनता पक्षाचं या नागरिकांचं, marathi माणूस असेल की अमराठी असेल, सर्वांचा विश्वास केवळ भाजपवर आहे. तर आम्हाला आज आपल्याला एवढंच सांगायचं आहे, अशा लोकांपासून सावध राहा, हे कधी कोणाचे होत नाही. या दोन समाजामध्ये आग लावण्याचं काम करतात आहे. मी आपल्याला गवाही देतो, डिंपल विनोद मेहता आणि ध्रुव किशोर पाटीलजी आणि आमचे अठ्ठ्याहत्तर एकूण ऐंशी नगरसेवक हे शहराला प्रगतिशील करतील, विकास करतील, दिवस रात्र काम करतील आणि आम्ही सुद्धा त्यांच्या पाठीशी आहे, भारतीय जनता पक्ष त्यांच्या पाठीशी आहे या शहराला विकसित करण्यासाठी. तर आपलं धन्यवाद. याच्या लोकांचं बोलण्यामध्ये येऊ नये, अशा लोकांवर विश्वास करू नये जे खाली फक्त आणि फक्त एक विशेष समाजाचा मुद्दा घेऊन चाललंय. आणि खरं खरं करायचं होतं तर मग रुबीना फिरोज ह्यांचं आपण विरोध का नाही केलं? आणि ज्या व्यक्ती, मी परत सांगतो, marathi माणसाने ज्यांनी ज्यांनी शिवसेनाला मतदान केलं त्यांनी जाऊन कोणी दिलं? रुबीना फिरोजला महापौर म्हणून केलं. म्हणजे मला समजत नाही, या शहरामध्ये एखादा हिंदू महापौरचं marathi एकीकरण आणि मनसे विरोध का करतोय, त्याला काँग्रेसचं कसं चालणार? मला काही समजलंच नाही आहे हा प्रश्न. म्हणून जनतेने सावध राहा, ह्यांचा कथनी आणि करणीमध्ये फरक आहे. खूप खूप आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.